नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता पंधराशे रुपये खात्यावर जमा होण्यास सुरुवात. तुम्हाला आले का? येथे चेक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या करोडो लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाने अखेर ऑक्टोबर महिन्याच्या थकीत हप्त्यासाठी आवश्यक असलेला निधी आता मंजूर केला आहे. या निधीमुळे आणि या निधीच्या मंजुरीमुळे अनेक महिन्यांपासून थांबलेले पैसे आता थेट बहिणींच्या बँक खात्यात जमा होण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. थेट खात्यात जमा होणार ऑक्टोबरचा हप्ता. राज्य शासनाने एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निधी वितरित करण्यास हिरवा झेंडा दिला आहे. यामुळे नियमित महिला लाभार्थ्यांसाठी खालील अपडेट्स मिळाले आहे. वितरणाची सुरुवात पुढील एक ते दोन दिवसात, म्हणजेच पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात हा पंधराशे रुपयांचा हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा म्हणजेच क्रेडिट केला जाणार आहे. सध्याच्या लाभार्थी, ज्या महिलांना नियमितपणे हप्ते मिळत आहेत त्यांचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आता लवकरच जमा होईल. कसे तपासावे? ज्या महिलांनी आधार सीडिंग आणि ई केवायसी प्रक्रिया ही पूर्ण केलेली आहे त्यांनी आपल्या बँक खात्याचा मेसेज नेहमीच तपासत राहावा. या महिलांना मिळणार जून पासूनचे सर्व थकीत पैसे. जून महिन्यापासूनचे हप्ते बंद असलेल्या किंवा ज्यांचे अर्ज पडताळणीत होते अशा महिलांसाठी ही सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आहे. थकीत रक्कम मिळण्याची अट: लाभार्थींची पडताळणी आणि केवायसी प्रक्रिया ही पूर्ण झालेली असणे यासाठी आवश्यक आहे. यामुळे मिळणार मोठा लाभ. पडताळणी पूर्ण झालेल्या महिलांना जून महिन्यापासूनचे म्हणजेच जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर सर्व थकीत हप्ते एकाच वेळी खात्यात जमा होतील. संभाव्य रक्कम: जर तुमचे मागील पाच महिन्यांचे जून ते ऑक्टोबरचे हप्ते थांबले असतील तर तुम्हाला अंदाजे सात हजार पाचशे इतकी मोठी रक्कम थेट बँक खात्यात मिळू शकते. हप्ता मिळवण्यासाठी ई केवायसीची अंतिम मुदत. ज्या महिलांनी अजूनही केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना मात्र हप्त्यांसाठी प्रतीक्षा करावी लागेल. शासनाने यासाठी अंतिम मुदत या ठिकाणी जाहीर केलेली आहे. केवायसीची अंतिम तारीख अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. काही महत्त्वाचे अपडेट. ज्या महिलांचे अर्ज पडताळणीत आहेत परंतु केवायसी झालेली नाही अशा महिलांनी ऑक्टोबर महिन्याचा हप्ता वितरित केला जाणार नाही. त्वरित कृती. पात्र महिला लाभार्थ्यांनी त्यांचा थकीत हप्ता सुरक्षित करण्यासाठी अठरा नोव्हेंबर पूर्वी मोबाईलद्वारे ई केवायसी प्रक्रिया त्वरित पूर्ण करून घ्यावी.
आपल्या चॅनलवर तुम्हाला अशी महत्त्वाची माहिती ही नेहमीच मिळत राहील. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे छोटे मोठे सगळे काही अपडेट तुम्हाला हवे असतील तर तुम्ही आपल्या Life Aviation या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.